डार्क वेबवर अलख निरंजन हा कोड वापरून ड्रग तस्करी करणारी आंतरराष्ट्रीय टोळीच्या Pune पोलिसांनी मुसक्या आवळल्या. ही टोळी डार्क वेबवर अलख निरंजन हा कोड नेम वापरून ड्रग्जची खरेदी विक्री करायची. Pune, मुंबई, गोवा आणि गुवाहाटी येथून 5 आरोपींना अटक करत त्यांच्या ताब्यातून तब्बल 3 कोटी 45 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. खडकी पोलीस ठाणे आणि गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने ही मोठी कारवाई केली. या प्रकरणात आरोपींची बँक खाती, क्रिप्टो वॉलेट आणि परदेशी चलनातील सुमारे 7,80,000 रुपये गोठवण्यात आले. तुषार चेतन वर्मा, सुमित संतोष डेडवाल, अक्षय सुखलाल महेर, मलय राजेश डेडवानी आणि स्वराज अनंत भोसले अशी आरोपींची नावे आहेत. हे सर्व 20 ते 28 या वयोगटातले आहेत. हे रॅकेट कसं उघडकीस आलं ते पाहूयात. तर काही दिवसांपूर्वी खडकी पोलिसांनी अटक केलेल्या एका तरुणाच्या चौकशीतून हे संपूर्ण रॅकेट बाहेर आलं. इतकंच नाही तर तपासात पिंपरी चिंचवडमध्ये फ्लॅट भाड्याने घेऊन हायड्रोपोनिक गांजाची शेती केल्याचंही समोर आलं आहे. पोलिसांनी ही शेती उद्ध्वस्त करत अंमली पदार्थ जप्त केले. याविषयी पोलिसांनी नेमकी काय माहिती दिली पाहूयात.
खडकी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत 336/25 NDPS offence registered होता, ज्यामध्ये रफली 36 ग्रामचा 36,000 रुपयांचा गांजा हा हस्तगत होता. त्याच्या बॅक ट्रॅकिंगमध्ये आम्हाला एका ठिकाणी हायड्रोपोनिक गांजा उगवण्याची एक लॅब निष्पन्न झाली, ती उद्ध्वस्त करण्यात आली. त्याचे काही कनेक्शन्स आम्हाला मुंबईपर्यंत भेटले. मुंबईमध्ये एका फ्लॅटमध्ये रेड केली, तेथील एक आरोपी आम्ही अटक केला. त्या घरातून आम्हाला रफली 2.81 CRचा विविध ड्रग्सचा मुद्देमाल हा निष्पन्न झाला, तिथे हस्तगत झाला. त्यानंतर एक स्वराज भोसले नामक आरोपीचं नाव निष्पन्न झालं, त्याला अटक करण्यात आलं, गोव्यातून त्याला अटक केलं आणि त्याच्या तपासामध्ये निष्पन्न झालं की डार्क वेबचा वापर करून आणि क्रिप्टोकरन्सीचा वापर करून हे जे विविध ड्रग्स आहेत हे थायलंडवरून भूटान मार्गे आपल्यापर्यंत येत होते. इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट्समध्ये याला कन्सील केलं जात होतं. इथे ड्रग्स आल्यानंतर पोर्टर ॲपचा वापर करून हायपर लोकल लॉजिस्टिकल ॲप आहे ही, याचा वापर करून हे टी शर्ट्समध्ये कन्सील करून याला विविध कस्टमर्सपर्यंत पोहोचवण्याचे एक रॅकेट इथं आपण उद्ध्वस्त केलेलं आहे. यामध्ये टोटल मुद्देमाल 3.45 CRचा मुद्देमाल आपण हस्तगत केलेला आहे. 5 आरोपींना अटक केलेला आहे. 5 आरोपी आपल्याला पाहिजे आहेत, त्यापैकी 3 आरोपी फॉरेन नॅशनल आहेत, 2 आरोपी इंडियन नॅशनल आहेत. त्याबाबत ही तपास चालू आहे. 25 वॉलेट्स, क्रिप्टो वॉलेट सध्या आपल्या निगराणीवर आहेत आणि त्यांनाही सीज करण्याचं काम सध्या चालू आहे. त्याचबरोबर इतर जे कारवाई आपल्या महिन्याभरामध्ये झालेल्या आहेत त्यामध्ये 1 करोडच्या इतर काही कारवाया झालेल्या आहेत. त्यामध्ये टोटल आपल्याकडे मुद्देमाल या पूर्ण एका महिन्यामध्ये 4.5 करोडपेक्षा जास्तचा मुद्देमाल आपण आतापर्यंत सीज केलेला आहे आणि विविध आरोपी अटक केलेले आहेत.
ड्रग तस्करी करणारी ही टोळी अतिशय स्मार्ट पद्धतीने हे रॅकेट चालवायची. डार्क वेबवर ड्रग्जची खरेदी विक्री करताना आरोपी अलख निरंजन हा कोड नेम वापरायचे. पोलिसांचा संशय टाळण्यासाठी सर्व व्यवहार क्रिप्टोकरन्सीद्वारे केले जात होते. या रॅकेटचे धागेदोरे थायलंड आणि भूतानपर्यंत पोहोचल्याचं तपासात उघड झालंय. इतकंच नाही तर काही आरोपी ऑनलाईन डिलिव्हरी ॲपचा वापर करून ड्रग्जची तस्करी करत असल्याचंही समोर आलंय. या प्रकरणात अजून 5 आरोपींचा शोध सुरू असून काही परदेशी नागरिक असल्याची माहिती समोर आली आहे. किरण शिंदे यांचा रिपोर्ट, Lokmat.com, Pune.